नमस्कार, Books Katta lover आपल्या सर्वांसाठी पुन्हा एक नवीन महत्त्वपूर्ण अशी माहिती घेऊन आला आहे. इंडिया टुडेच्या रिपोर्टनुसार भारतामध्ये कोविड नंतरच्या कालखंडामध्ये ऑनलाईन माध्यमांचा वापर हा मोठ्या प्रमाणात वाढला आहे आणि त्याचा परिणाम हा पुस्तकांच्या वाचनावर झाला आहे. इंडिया टुडेच्या रिपोर्टनुसार भारतामध्ये साधारणतः व्यक्ती हा चार तास दररोज पुस्तक वाचतो आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर हे ॲव्हरेज प्रमाण एक तासाचं आहे. परंतु बिल गेट्स यांच्या म्हणण्यानुसार पुस्तक वाचन हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण की पुस्तक वाचनाचे अनेक फायदे आहे. कॅलिफोर्निया युनिव्हर्सिटीमधील प्रोफेसर ग्लोरिया मार्क असं म्हणतात की व्हिडिओ कल्चरमुळे विद्यार्थ्यांचा स्पॅन ऑफ अटेन्शन हा मोठ्या प्रमाणात कमी झाला आहे. तरीही भारतामध्ये जवळपास पंच्याण्णव टक्के पॉडकास्टचं प्रमाण हे मागच्या पाच वर्षामध्ये वाढलं आहे. आणि इतकंच नाही तर पुस्तक वाचण्याबद्दल न्यूरोसायन्सचं काय म्हणणं आहे हे देखील महत्त्वाचं आहे. अनेक न्यूरोसायंटिस्ट असं म्हणतात की पुस्तक वाचल्यामुळे प्रमाण आपलं जे आहे, बुद्धीचं प्रमाण हे योग्य पद्धतीने राहत असतं. इंटरनॅशनल पब्लिकेशन असोसिएशनच्या मतानुसार भारतामध्ये जवळपास पुस्तक प्रकाशनाचा धंदा हा सहा पॉईंट शहात्तर मिलियन इतका आहे. व्हिडिओ आपल्याला आवडला तर जरूर लाईक करा, सबस्क्राईब करा.